गुड मॉर्निंग मित्रांनो, आपलं AGRISTAR GURUमध्ये सहर्ष स्वागत. मी माझं घरचं जे रोप टाकलेलं आहे ते सुरुवातीपासून तुम्हाला व्हिडिओ पाठवला होता. तर आज जी फवारणी घेतो आहे, जे सकाळी धुक्याचं वातावरण होतं कालपासून आज, तर त्यावर मी एक बुरशीनाशक आणि टॉनिकचा स्प्रे घेतो आहे, तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आहे. चला तर मित्रांनो, घरच्या प्लॉटला ही फवारणी चालू आहे. तर एक बुरशीनाशक आणि टॉनिक त्याचा स्प्रे चालला आहे. 18 दिवसाचं रोप आहे माझं, तर तुम्ही बघू शकता हे पेरलेलं रोप आहे आणि त्यानंतर आहे ना हे हाताने टाकलेलं आहे, हे पेरलेलं आहे. 17 ते 18 दिवसाचं. जेव्हा आपण फवारणी करतो ना, फवारणी करताना जो पिस्टन गन किंवा पेट्रोल पंपाचा गन असतो, तर ते गणाला जास्त प्रमाणात स्पीड नाही करायचं, स्पीड प्रमाण कमीच राहू द्यायचं, जेणेकरून काडीला काही झालं नाही पाहिजे आणि त्याच्यानंतर फवारा पण व्यवस्थित बसला पाहिजे. धुक्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे करपा मोठ्या प्रमाणात येऊ शकतो, त्यासाठी ही फवारणी मी घेतो आहे. 17 ते 18 दिवसाचं रोप आहे जवळपास, तर तुम्ही बघू शकता एकदम नॉर्मल पद्धतीने स्प्रे चालला आहे आणि स्पीडसुद्धा कमी प्रमाणात आहे. या फवारणीमुळे <clears throat> काडी पण व्यवस्थित राहील. याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट टाकलेलं आहे आणि एक बुरशीनाशक टाकलेलं आहे. काडी पण व्यवस्थित राहील आणि मर वगैरे पण होणार नाही. मी अजून या प्लॉटला ग्रॅन्युअल्स वगैरे काही टाकलेलं नाही आहे, पण जेव्हा तणनाशकाची फवारणी करल त्याच्यानंतर तण पूर्ण नायनाट झाल्यानंतर तेव्हा मी ग्रॅन्युअल आणि 10-26चा एक खताचा डोस देणार आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त स्पीड नसल्यामुळं काडी पण मोडत नाही आणि फवारणी पण व्यवस्थित बसते. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.